तर आज आपण पाहूया शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र चौथी इयत्तेतील इतिहासातील पहिला लेसन. तर छत्रपती शिवाजी महाराज कोण होते बरं? छत्रपती शिवाजी महाराज एक थोर राजे होऊन गेले, एक थोर पुरुष होते. असं कोणीही नाही आहे की ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव ऐकलं नसेल. आणि यांची जयंती कोणत्या दिवशी असते हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की लिहा. त्यांचा जन्म झाला सोळाशे तीसला आणि निधन झालं सोळाशे ऐंशी. छत्रपती शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले त्या काळाला मध्ययुगाचा काळ म्हणतात. आता शिवाजी महाराजांच्या काळात होती राजेशाही. तर राजेशाही म्हणजे काय? तर राजेशाही म्हणजे तेव्हा राजांचे राज्य असे, सरकार नव्हते. तेव्हा राजे लोक कारभार पाहत असत. बरेच राजे जे होऊन गेले ते प्रजेच्या हिताऐवजी आपल्याच चैनविलासात मग्न असत. म्हणजे काय, ते त्यांना प्रजेशी काही घेणं देणं नव्हतं. तर प्रजा म्हणजे प्रजा म्हणजे विद्यार्थ्यांनो लोक, ठीक आहे. तर असे राजे होऊन गेले की ते आपलंच बघत असत, आपल्याच चैनविलासात मग्न असत, त्यांना काही घेणं देणं नव्हतं, प्रजेच्या कल्याणाचं काही त्यांना येऊन पडलं नव्हतं. पण असे पण राजे होऊन गेले की ज्यांनी प्रजेच्या कल्याणासाठी राज्य केले. तर यामध्येच उत्तरेकडील तर उत्तरेकडील मुघल सम्राट अकबर याचं नाव घेतलं जाते आणि दक्षिणेकडील विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय यांचं नाव घेतलं जाते. यांच्याबरोबरच शिवाजी महाराजांचेही नाव मोठ्या गौरवाने घेतले जाते. तर शिवाजी महाराजांनी काय केले, तर शिवाजी महाराजांनी जुलमी राजवटी ज्या होत्या शिवाजी महाराजांच्या पूर्वी, ठीक आहे, शिवाजी महाराजांनी त्यांना हरवून महाराष्ट्रात स्वराज्य स्थापन केले. आता स्वराज्य म्हणजे काय, तर स्वराज्य म्हणजे स्वतःचे राज्य, म्हणजे महाराजांचे राज्य आपल्या महाराष्ट्रावर निर्माण झाले. त्याआधी सुमारे चारशे वर्ष पूर्वी महाराष्ट्रा महाराष्ट्रात आपले स्वराज्य नव्हते. महाराष्ट्राचा तेव्हा बराचसा जो भाग होता ना तो अहमदनगरचा निजामशहा आणि विजापूरचा आदिलशहा या राजांच्या हद्दीत होता, या सुलतानांकडे होता. तर हे दोन राजे प्रजेवर खूप जुलूम करत असत. त्यांना प्रजेशी काही घेणं देणं नव्हतं. त्यांचं एकमेकात पण त्यांच्या एकमेकात पण लढाया होत. रयतेचे हाल झाले होते. रयत म्हणजे काय? रयत म्हणजे प्रजा, प्रजा म्हणजेच लोक, ठीक आहे. रयतेचे हाल झाले होते यांच्या काळात. रयत सुखी नव्हती. एवढं की पूजा करणे, उत्सव करणे सर्व धोक्याचे झाले होते. पोटभर अन्न मिळत नव्हतं लोकांना, निवाराही सुरक्षित नव्हता. सगळीकडे अन्याय माजला होता या दोघांच्या काळात. त्यानंतर आले आपले शिवाजी महाराज. तर शिवाजी महाराजांनी का केलं? शिवाजी महाराजांनी मग महाराष्ट्रात आपले स्वराज्य स्थापन केलं. या जुलमी राजवटीला हरवून त्यांनी महाराष्ट्रात स्वतःचे राज्य निर्माण केलं. रयतेच्या सुखासाठी शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केले. हिंदवी स्वराज्य स्थापन झाले. या स्वराज्यात हिंदू मुसलमान भेदभाव नव्हता. साधू संतांचा सन्मान होत असे. हे स्वराज्य होते सर्व जाती धर्मांचे होते, ठीक आहे. महाराजांची अशी थोर कामगिरी पाहिली ना की आपल्याला त्यात प्रेरणा मिळते.
शिवाजी महाराजांपूर्वी सुमारे तीन चारशे वर्षे महाराष्ट्रात अनेक संत होऊन गेले. त्यांनी केलेल्या कामगार कामगिरीचा शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी कसा उपयोग केला हे आपण पुढील भागात पाहू. ठीक आहे विद्यार्थ्यांनो, तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हालासुद्धा हायलाईट होतील गोष्टी आणि लक्षात ठेवणं खूप सोपी जाईल. तर यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.